नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सन 2020 ते 22 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे व इतर मालमत्तेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होता. बाधितांना मदत करण्यासाठी शासन दरबारी लोकप्रतिनिधी व बाधित शेतकरी यांच्याकडून वारंवार मागणी होत होतं. त्याकरिता शासनाच्या माध्यमातून आता या बाधित शेतकऱ्यांना निधी वाटप करण्याकरिता एकूण 106,64,94,000 रुपये इतकी निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. निधी वाटप करण्याबाबतचा शासन निर्णयही 21 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण या 2020 ते 2022 कालावधीमध्ये शेती पिकांचा जो काही नुकसान झालेला होता, त्यावेळी काही कोविड पिरियडच्या काळामुळे शासनाच्या माध्यमातून या बाधितांना नुकसान भरपाई देण्यास विलंब होत होता. या शासन निर्णयामुळे आता सर्व शेतकऱ्यांना लवकरच हे अतिवृष्टी नुकसान भरपाई जे काही या मागील 2-3 वर्षामध्ये पेंडिंग होतं हे सर्व अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे याबद्दलची माहिती विभागीय आयुक्ताकडून शासन दरबारी प्राप्त झालेल्या माहितीनुसार राज्यातील या सर्व शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना आता हे अनुदान मिळणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आपले eKYC करणे कंपल्सरी आहे. eKYC करण्यासाठी आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आधार कार्ड घेऊन आपण KYC करणं बंधनकारक आहे. KYC केल्यानंतरच ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आपणास प्राप्त होणार आहे. ज्यावेळी आपण KYC करता गोष्टी लक्षात घ्या. ज्यावेळी तुम्ही eKYC करता त्यावेळी तुमचं बँक खाते क्रमांक आणि ऑनलाईन दाखवलं जाणारा बँक खाते क्रमांक हे दोन्ही बरोबर आहे का पहा आणि नावामध्ये काही तफावत आहे का पहा. तुमच्याकडे असलेले हार्ड कॉपीमधील माहिती आणि ऑनलाईन दर्शवलं जाणारी माहिती सगळे व्यवस्थित बरोबर असेल तरच कोणतेही तक्रार नाही हे ऑप्शन निवडून तुम्ही eKYC ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या. समजा आपले बँक खाते क्रमांक अथवा नावामध्ये काही तफावत असल्यास त्या प्रकारचा तो पर्याय निवडून तुम्ही eKYC करून सबमिट करू शकता. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, eKYC करताना तुमचं काही तफावत असेल तुम्ही तरीही ते पर्याय न निवडता जर तुम्ही eKYC केलात तर अनुदान येणार नाही. अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी आता प्रत्येक गावातील आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी उपलब्ध आहेत, नाहीतर आपल्या तलाठी भाऊसाहेब यांच्याकडेही उपलब्ध आहेत. त्या यादीमध्ये तुमचा नाव आहे का पहा. याबाबतचा शासन निर्णय 21 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. तुम्ही शासनाचा जो संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर जाऊन हा GR download करू शकता. या GRमध्ये प्रत्येक जिल्ह्यावाईज किती निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.